नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा तिसरा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. इनामदारांच्या नक्षत्रासारख्या देखण्या धाकट्या सुनेला कोड उठले आहे ही बातमी हा हा म्हणता गावात पसरली. खेडेगावात रोगाप्रमाणे बातम्याही वाऱ्याच्या वेगाने फैलावतात. मोठ्या घरच्या क्षुल्लक बातम्यांचा विपर्यासही मोठा होतो. पराचा केवळ कावळाच नाही तर पिसारा पसरलेला मोर होतो. इनामदारांच्या सुंदर सुनेला कोड उठले आहे ही तर केवढी सनसनाटीची बातमी, चर्चेचा केवढा मोठा विषय. दुपारी वाड्यात गावातल्या बायकांची ये-जा सुरू झाली. सोप्यावरच्या गप्पा हा वाड्यातला रोजचा कार्यक्रम असे. गावातल्या खमंग बातम्या त्यावेळी आईसाहेबांना पुरवल्या जात. त्या बातम्यांवर उठाठेव होई. सुधा सासूरवाशिणीला योग्य अशी अदब दाखविण्याच्या निमित्ताने या उठाठेव स्त्रीमंडळापासून दूर राहत असे आणि ती आपल्या खोलीत बसून वाचन, विणकाम यात दुपारचा वेळ घालवीत असे. आजही त्याच उद्योगात तिने आपले मन गुंतवले होते. आज रोजच्यापेक्षा जास्त प्रमाणात बायकांची वर्दळ सुरू झाली होती. सुधाने त्याचे कारण ओळखले. येणाऱ्या बायका तिच्या खोलीत डोकावून जात. त्यांची चाहूल चोरटी असली तरी त्यांच्या नजरेतले कुतूहल उघड असे. आज ओसरीवरच्या गप्पांना विशेष महत्त्व यावे हे उघड होते. एका आश्रित बाईने प्रवचनाला सुरुवात केली. आईसाहेब, काय हे अरिष्ट तरी? सकाळी ही बातमी ऐकल्यापासून जीवाला काही गमेच ना बघा. बरं का आईसाहेब, कोडाचं दुखणं लई वाईट. एकदा का कोड उमाटलं की जलमभर जात नाही, पाटलीनबाई म्हणाल्या. पाटलिनीपेक्षा आपले ज्ञान जास्त आहे असे वैद्यराजांच्या धर्मपत्नीला वाटणे अगदी स्वाभाविक होते. त्यांनी म्हटले, जाईल कसं पाटलीनबाई? अहो हा अंगरोग बरं, अंगरोग कधी जात नाही. ते काही ताप खोकल्याचं दुखणं नव्हे. पूर्वजन्मी हातून काही पाप घडलेलं असलं की ते या जन्मी अंगावर उमटतं. त्याला औषध नाही आणि पाणी नाही. हा भोग जन्मभर भोगल्याशिवाय सुटका नाही. आक्का, अगं मुलगी नीट बघितली नव्हतीस का? तुमच्यासारख्या नामांकित इनामदार घराण्यात मुली घ्यावयाच्या त्या चांगल्या पारखून नीट चिकित्सा करूनच घ्यायला हव्यात. आईसाहेबांच्या बालपणच्या एका मैत्रिणीने जिव्हाळा दाखवला. कोडाचे महाभारत सूर्यास्तापर्यंत चालले होते. इनामदारीण आईसाहेबांना खुश करण्याची अशी महान पर्वणी वारंवार थोडीच येते. स्त्रीसभा बरखास्त झाली. खोलीत अंधार पडला. सुधा अंधारात तशीच बसून राहिली होती. थोड्या वेळाने मोलकरीण कंदील घेऊन आत आली. कंदील खुंटीला अडकवता अडकवता ती पुटपुटली, सोन्यासारख्या घराचा काय इचका उडवते ही बया. सुधा विचारतंद्रीतून भानावर आली. तिने म्हटलं, काय ग?
सकाळच्यान धाकले धनी जे कुठं गेले ते अजून यायला नाहीत. म्हणजे काय म्हणतेस तू? दुपारी जेवायला नव्हते? मग सांगते ते काय वहिनीसाब, सकाळी काय कड्याकाचं भांडण लागलं होतं नवं दोघांचं. तुम्ही इथं बसून होतात म्हणून सुटलात. धाकले धनी रागारागाने निघून गेले. देवा देवा, काय त्या बयाचं तोंड तरी मातीचं असतं तर तवाच फुटून गेलं असतं. धरम धरम धरम, करम फोडणारा हावो कसला धरम. सुधाने शांतपणे म्हटलं, गोदा, या वाड्यात तू दहा वर्षापासून कामाला आहेस ना? गोदा उत्तेजित झाली. तिने म्हटले, दहा तेवो का, मस्त पंधरा वीस वर्ष झाली असतील. हो ना, मग घरच्या मंडळींची निंदा नालस्ती करणं जुन्या नोकरांना शोभत नाही. पुन्हा असलं काही बोलू नकोस, जा आता आपल्या कामाला. विस्मयाने गोदाचे तोंड एकदम बंद झाले. पण दाराबाहेर पडता पडता ती मनात म्हणत होती, बया बया बया, ही धाकली सून हाडामासाचं माणूस आहे की दगडाचं पुतळू आहे? आपला नवरा तसा रागीट नाही. प्रसंगी भावनावश झाला तरी डोक्यात राग घालायचा त्याचा स्वभाव नाही. पण आईसाहेबांच्या तोंडापुढे कुणी टिकू शकत नाही. कुणाचेही पित्त भडकावे असे त्यांचे बोलणे विषारी असते. सुधाचे मन आपल्या नवऱ्याविषयी सकाळपासून संतापाने धुमसत होते. पण तो सकाळी उपाशीच निघून गेल्याचे कळताच कणवेने तिचे मन आर्द्र बनले, चिंतेने व्याप्त झाले. कदाचित तो शिपुर्लीला धनगोंडा पाटलांकडे गेला असेल अशी तिने आपल्या मनाची समजूत घातली. पण तरीसुद्धा तिच्या मनाची हुरहुर कमी होईना. जेवणाची वेळ झाली तेव्हा तिने आपणाला भूक नाही असा निरोप पाठवला. थोड्या वेळाने जाऊबाई तिच्या खोलीत हजर झाल्या. सुधा, रात्रीच्या वेळी भरल्या घरात सवाष्णीने उपाशी राहू नये एवढं कळत नाही तुला? पण मला खरंच भूक नाही. भूक नसताना उगीच आग्रह कशाला? बोलता बोलता तिने खिडकीतून समोर वर माधवच्या माडीकडे पाहिले. तिच्या नजरेच्या दिशेकडे पाहत जाऊबाईने म्हटले, अस्स अस्स, म्हणून भूक नाही का? पण आलेत हो, एवढी काही काळजी नको. चांगले जेवून खाऊन आपल्या मोठ्या भावाच्या खोलीत गप्पा मारीत बसलेत. सुधाने चिंतामुक्ततेचा निश्वास सोडला आणि मग काही न बोलता ती जेवणघरात गेली. रात्री कामकाज आटोपल्यावर झोपण्याची वेळ झाली तशी रोजच्याप्रमाणे माडीवर जाण्यासाठी ती पुढच्या ओसरीवर आली. वर माधवच्या खोलीत दिव्याचा प्रकाश दिसत होता. कालचा मध्यरात्रीचा प्रसंग तिला आठवला. आज आता तिथं पाऊल टाकताच आपला अपमान तर होणार नाही ना, ही शंका येताच तिचे मन खचले. पण सकाळी सासूच्या हातून त्याने तिचा जो बचाव केला होता तो तिला आठवला. सकाळी सासूबाईंबरोबर त्याचे जे भांडण झाले ते आपल्यासाठीच ना, नाहीतर त्या खाष्टबाईला एका शब्दाने विरोध करण्याची कुणाची हिंमत नाही. सकाळी उठल्याबरोबर केवळ सदहेतूने त्यांनी घरात सांगितलं असणार, पण त्याचा एवढा गहजब होईल याची त्यांना तरी काय कल्पना. वैद्यांना त्यांनी बोलावून आणलं ते आपणाला औषधोपचार करण्यासाठीच ना, पण त्यातून भलताच अनर्थ उत्पन्न होईल याचं त्यांना स्वप्न का पडलं होतं? छे, आपण त्यांना उगीचच दोष दिला. त्यांच्यावर मनातून का होईना निष्कारण संतापलो. या साऱ्या घालमेलीत सकाळपासून आपल्या इतकाच त्यांनाही मनस्ताप सोसावा नाही का लागला?
ते तसे फार चांगले आहेत, खूप प्रेमळ आहेत. काल रात्रीचा उत्कट प्रेमप्रसंग तिच्या नजरेसमोर उभा राहिला. तिच्या मनाचा उद्वेग एकदम नाहीसा झाला आणि ते मृदुतम बनले. तिच्या जीवाची ओढ वाढली. मोठ्या उत्कंठेने ती भराभर ओसरीच्या पायऱ्या उतरली. अर्धा चौक ओलांडून गेली. तेवढ्यात अंतराळातून अकस्मात आलेला अणकुचीदार दगड सणकण डोक्यात बसावा तसे एकदम मागून अंधारातून कुठून तरी धारधार दगड आले. सुनबाई, खाली तुझ्या खोलीतच तुझं अंथरूण घातलंय. पायात कुणीतरी खिळे ठोकल्यागत सुधाला वाटले. आसपास नोकर वावरत होते. त्यांच्या देखत झालेल्या अपमानांच्या वेदनेपेक्षाही शर्मेच्या भाराने तिचे मन सुन्न झाले. धरणी माता दुभंगून पोटात घेईल तर बरे असे तिला वाटले. मागे ओसरीवर अंधारात उभ्या असलेल्या सासूबाईंचे डोळे आपल्यावर पहारेकराच्या संगिनीसारखे रोखलेले आहेत हे मागे वळून न बघता सुद्धा तिला कळले. खालच्या मानेने ती परत फिरली. खाली तिच्या खोलीत तिचा बिछाना घातलेला होता. आपण जेवायला गेलो तेवढ्या वेळात ही नवी व्यवस्था झाली असली पाहिजे हे तिने ओळखले. दुपारी छोट्या बाळापासून तिला दूर करण्यात आले होते. दुपारी जाऊबाई तिच्या खोलीत आल्या होत्या. खोलीत पाऊल टाकताच त्यांनी चेहऱ्यावर दुःखाचा आविर्भाव आणला असला तरी एका नवीन आनंदाच्या उमटलेल्या उर्मी लपत नव्हत्या. पण चिंतेने चूर होऊन गेलेल्या सुधाचे त्यांच्या चेहऱ्याकडे लक्ष नव्हते. जाऊबाई खोलीत येण्यापूर्वी थोडा वेळ आधी धाकट्या आईसाहेबांनी आपल्या भाचीला म्हटले होते, लिले, आपला बाळ मोठ्या पायगुणांचा दिसतोय. आत्या इतकी भाचीची बुद्धी वाकड्या वळणांनी चालण्यात चपल नव्हती. तिने म्हटले, म्हणजे ग आत्या, तो कसा? अगं तिला कोड फुटलंय ना, मग आता आपला बाळ सगळी इनामदारी एकट्याने भोगेल. भाचीच्या डोक्यात विशेष प्रकाश पडला नाही, पण आत्याच्या अक्कल हुशारीबद्दल तिला नितांत विश्वास होता. सुधाच्या खोलीत पाऊल टाकताच आवाजात शक्य तेवढी दिलगिरी आणून जाऊबाईने म्हटले, सुधा, सासूबाईंनी सांगितलंय सध्या तू बाळाला घेऊ नकोस. सुधाने आवंढा गिळला, मन आवरले व शांतपणे म्हटले, ठीक आहे. घराण्याचा अंकुर म्हणून बाळाचा तिला केवढा अभिमान होता, किती लळा होता. पण बाळावर तिचा तसा काही हक्क नव्हता म्हणून ते दूरत्व तिने मुकाट्याने सहन केले. पण आता प्रत्यक्ष पतीशी ताटातूट, हे दूरत्व तिला असह्य झाले. तिचे हृदय पिळवटून निघाले. अशी ताटातूट का? पती पत्नीची ताटातूट करण्यात भयंकर पाप असते हे यांच्या नीती शास्त्र पुराणात लिहिलेले नाही का? धर्माचा जप करणाऱ्यांना हा अधर्म वाटत नाही का? ज्याने धर्मपत्नी म्हणून हाती धरून विधिपूर्वक सन्मानाने घरात आणली त्या पतीचे नखही जर दृष्टीस पडणार नसेल तर मग या घरात राहायचं कशासाठी, कुणासाठी? डोळ्यातले पाणी संपले. रात्र सरली, पण प्रश्न संपले नव्हते. सकाळचा चहा दोघे इनामदार बंधू नेहमी जेवणघरालगत असलेल्या धाकट्या आईंच्या खोलीत घेत असत. पण आज फक्त तात्यासाहेबच हजर आहेत हे जेवणघरातून सुधाने पाहिले. सासूबाईंनी नोकराला हाक मारून म्हटले, येसाजी, बापूसाहेबांना म्हणावं चहा नेऊन चाललाय.
आईसाहेब, धाकट्या साहेबांचा चहा पहाटेच झाला. भटजींनी वर त्यांच्या खोलीत नेऊन दिला. असं? त्या उद्गारात निश्चित असा कुठचाच अर्थ नव्हता, फक्त अवमानाचा फणकारा होता. त्यांनी म्हटले, त्यांना सांग मी इथं खाली जरा बोलवलंय. थोड्या वेळाने माधव आला. खोलीत पाऊल टाकताच त्याने तुटकपणे म्हटले, माझा चहा झालाय. तात्यासाहेबांनी त्यांच्या संत्रस्त चेहऱ्याकडे नजर टाकून समजावणीच्या स्वरात म्हटले, अरे पण तो पहाटे झालाय, आता थोडा घे, तुला ताज्या दुधाचा चहा आवडतो, ये बैस. जाऊबाई मधले दार उडवून उभ्या होत्या. माधवसाठी समोर भिंतीशी पाट ठेवलेला होता, पण त्यावर तो बसला नाही. पलीकडच्या दारातच उभा राहिला. आईसाहेबांनी म्हटले, काल तुम्ही म्हणे कोल्हापूरला मोठ्या डॉक्टरकडे गेला होतात. उपरोध बहुवचनात व्यक्त करण्याची आईसाहेबांना सवय होती. माधवने शांतपणे म्हटले, होय गेलो होतो. तिथल्या सिव्हिल सर्जनना आणि एक दोन नामांकित डॉक्टरांना भेटून आलो. मग काय सांगितलं त्यांनी? काय सांगितलं त्याचा पाढा वाचून काही उपयोग होणार नाही. असं? हे बघ, अगदी विलायतेच्या डॉक्टरांचं मत घेऊन आलास तरी इथं माझ्या घरात माझ्या मनाप्रमाणेच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग मला इथं बोलवण्याचं कारण काय? त्याचे शब्द संथ होते, पण स्वर विलक्षण कठोर होता. काल जे कानी न घेता तू निघून गेला ते सांगण्यासाठी आता बोलावलं. तुझ्या बायकोला यापुढे इथं ठेवता येणार नाही. तिच्या रूपावर भाळलास आणि एका मास्तरची कोडी मुलगी घरात आणलीस. तुला कोडी बायको चालली तरी आम्हाला इनामदारांची पुढची पिढी कुष्टाने भरलेली नको. आमचं जुनं नामांकित घराणं. उद्या देशपांडे इनामदारांची अवलाद कोडी निघाली तर सगळ्या गावात आमची छी थू होईल. आमच्या सगळ्या घराण्याचा नाश होईल. ही तुझी कोडी बायको इथं वाड्यात मला नको. झालं बोलून? त्याच्या या दोनच शब्दांना विलक्षण धार होती. ते पाहून आईसाहेबांनी आपला स्वर एकदम सौम्य केला. त्यांनी म्हटले, बापू, मोठ्या मोठ्या घराण्यातल्या मुली हुंड्यासकट तुला सांगून आल्या होत्या, पण तुला ही दुर्बुद्धी सुचली. अरे, अजूनही हिच्यापेक्षा सुंदर आणि शिकलेल्या मुली चांगला दहा वीस हजार रुपये हुंडा देऊन हसत सांगून येतील. तुझ्या सुखासाठीच आम्ही हे सारं सांगतो आहोत. माधव स्तब्ध उभा होता. आपल्या बोलण्याचा त्याच्या मनावर काही इष्ट परिणाम होत नाही असे पाहून त्याने आपले शेवटचे अस्त्र काढले. मी सांगून ठेवते, काही झालं तरी मी जिवंत असेपर्यंत या कोडीला माझ्या घरात वावरू देणार नाही, नाहीतर मी तरी घराबाहेर पडेन. तात्यासाहेबांनी घाबरून म्हटले, छे छे, धाकटी आई, बापू तुझ्या आज्ञेबाहेर का आहे? बापू, हे बघ. माधवने मध्येच तुटकपणे कठोर आवाजात म्हटले, खूप बघितलं, ठीक आहे, तिला माहेरी पाठवून द्या. लगेच पाठ फिरवून तो वेगाने निघून गेला. धाकट्या आईने म्हटले, तात्यासाहेब, परवा सोमवारी महारुद्र आणि ब्राह्मण भोजन घालणार आहे मी, तेव्हा उद्याच तिला माहेरी पोचती करावी.
सुधाने आपल्या भवितव्याचा निर्णय ऐकला. असे काहीतरी घडेल असे तिला कालपासून वाटत होते. पण आपला नवरा एका शब्दानेही विरोध न दर्शवता सगळे निमूटपणे ऐकून घेईल एवढेच नव्हे तर वर उलटा एखाद्या तिऱ्हाईताप्रमाणे ठीक आहे, द्या माहेरी पाठवून असे म्हणेल असे मात्र तिला वाटले नव्हते. संतापाने तिचे मन धगधगले. त्याच्या मागोमाग वर जाऊन त्याला जाब विचारावा असा विचारशूळ तिच्या मस्तकात उठला. पण प्रयासाने तिने आपले मन आवरले. तासाभराने सासूबाई पूजेसाठी देवघरात गेल्या तेव्हा मात्र ती तडक वर त्याच्या खोलीत गेली. तो सिगरेट ओढीत पाठमोरा आराम खुर्चीत पडला होता. जवळच्या छोट्या स्टुलावर सिगरेटचा डबा होता. रक्षापात्र राखेने आणि थोटकांनी भरून गेले होते. ते दृश्य पाहून ती दचकून दारातच उभी राहिली. आपल्या नवऱ्याला सिगरेट ओढताना तिने आजपर्यंत कधीही पाहिले नव्हते. एकदा तिने त्याला चेष्टेने म्हटले होते, तुम्ही अगदी जगावेगळे दिसता. इतरांसारखं तुम्हाला कसं सिगरेटचं व्यसन नाही हो? कसं असेल? पुरुषाला कुठचंही व्यसन कसं जडतं माहीत आहे तुला? एखाद्या असह्य दुःखाने त्याचे हृदय पेटत असेल किंवा दारुण निराशेनं कोंदटलेलं असेल तर ते हलकं करण्यासाठी तो एखाद्या व्यसनाच्या आहारी जातो. यापैकी एकही गोष्ट मला चिकटलेली नाही. म्हणूनच हे दृश्य पाहता तिचा क्रोध एकदम थंडावला. ती हलकेच पुढे झाली आणि त्याला सन्मुख उभी राहिली. त्याचा चेहरा अगदी कोमेजून गेला होता. नेहमी व्यवस्थित असणाऱ्या त्याच्या केसांवरून आज कंगवा फिरलेला दिसत नव्हता. आढ्याकडे चढत असलेल्या धूम्रवलयावर त्याची शून्य नजर स्थिरावली होती. रात्रभर तो झोपला नसावा. तिचे मन हेलावले. तिला वाटले पटदिशी पुढे व्हावे आणि पण तेवढ्यात त्याचे लक्ष तिच्याकडे गेले. काही न बोलता त्याने झटकन आपली नजर फिरवली. त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. ते पाहून तिचे हेलावणारे मन एकदम खचले. एक दोन क्षण स्तब्ध राहून तिने विचारले, तुम्ही खरोखरीच मला माहेरी पाठवणार आहात? तिच्याकडे न पाहता त्याने कठोरपणे म्हटलं, तुझ्यासारखं खोटं बोलायची अगर फसवायची मला सवय नाही. तो फटका निमूटपणे सहन करून तिने म्हटले, आपल्या गळ्याशपथ सांगते, या क्षणापर्यंत मी कधीही खोटं बोलले नाही. आपणाला फसवावं असं कधी स्वप्नीसुद्धा मला वाटलं नाही. आपणाला तसं वाटतंय याचं कारण? त्याने मध्येच तुटकपणे म्हटले, कारण ऐकायची मला आता गरज नाही. मी फक्त परिणाम जाणतो. तुझ्या सौंदर्याला भुलून सगळ्यांच्या इच्छेविरुद्ध मी तुझ्याशी लग्न केलं. माझ्या सौंदर्यासक्त वृत्तीचा तुम्ही लोकांनी असा गैरफायदा घेतलात, असं मला फसवलत. छे छे, काय बोलता हे? आमच्या मनात सुद्धा नव्हतं तसं. तसंच होतं, तसं स्पष्ट दिसतं आहे. केवढी क्रूर फसवणूक केलीस तू माझी. माझे बेत, माझ्या आकांक्षा, माझं सगळं आयुष्य तू धुळीला मिळवलंस. परवा रात्री थंड मनाने माझे मनोरथ ऐकलेस आणि सुखाच्या शिखरावर चढलो असं बघताच तिथून ढकलून दिलंस.
तो रागाने बेफाम बनून पिसाटासारखे बोलत होता. ती स्तब्धपणे ऐकत होती, पण मनात म्हणत होती, काय बोलता हे? माझ्याच सुखाचा मी माझ्या हातून कसा नाश करीन? रागाच्या भरात तो जे जे आरोप करीत होता ते या क्षणी तरी खोडून काढणे व्यर्थ आहे हे ती समजून चुकली. त्याचे बोलणे संपले तसे तिने कठोरपणे म्हटले, म्हणजे या सगळ्याचा अर्थ तुम्ही मला टाकून देणार आहात असंच ना? त्या प्रश्नाने कदाचित तिच्या कठोर स्वराने तो एकदम दचकला. सिगरेट धरलेला त्याचा हात थरथरत आहे हे तिच्या लक्षात आले. सिगरेट विझवण्याच्या निमित्ताने तो खाली वाकला. तेवढ्या अवकाशात त्याने स्वतःला सावरले. त्याने म्हटले, ते आज मी काही सांगू शकत नाही. तुझं कोड बरं होण्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून राहतील. सुधा, तुला माहीत आहे, तुझं शिक्षण, पैसा काही न बघता केवळ तुझ्या अनुपम सौंदर्यावर मोहित होऊन सगळ्यांच्या इच्छेविरुद्ध मी तुझ्याशी लग्न केलं. मी सौंदर्याचा भक्त आहे, सौंदर्याचा भोक्ता आहे. सौंदर्य पूजा माझ्या रोमरोमात भिनलेली आहे. सुखाच्या माझ्या कल्पना, मनोरथाचे माझे मिनार सौंदर्यावर अधिष्ठित झालेले आहेत. माझ्या मनाला सौंदर्याशिवाय दुसरं काही सुखावूच शकत नाही. उद्या तुझं कोड वाढत जाऊन तुझं सौंदर्य नष्ट झालं तर? छे छे, सौंदर्याशिवाय संसाराची कल्पनाच मला सहन होत नाही. शिवाय वडील मंडळींच्या इच्छेविरुद्ध मला जाता येत नाही. त्याच्या हृदयातील दारुण निराशा त्याच्या त्रस्त चेहऱ्यावर पसरली होती. त्याच्या सौंदर्यासक्त मनाची व्यथा त्याच्या करुण स्वरात उमटली होती. त्याचे म्हणणे बरोबर होते. प्रत्युत्तराला कुठं वाव आहे असे तिला वाटेना. ती थोडा वेळ तशीच निश्चल उभी राहिली आणि मग दीर्घ निश्वास सोडून ती परत जाण्यासाठी वळली. तेवढ्यात तो खुर्चीतून उठला. टेबलाच्या खणातून एक पुडके काढीत त्याने म्हटले, ही औषधे घेऊन बघ, यात गोळ्या आणि मलम आहे. काल कोल्हापुराहून त्याने ही औषधे आणली होती हे उघड होते. निराशेने काळाकुट्ट झालेल्या मनात आशेची किरणरेषा उमटली. डोळ्यात अश्रू तरारले. पुडके घेण्यासाठी हात पुढे करीत तिने म्हटले, याने बरा होईल का डाग? हाच प्रश्न त्याने डॉक्टरांना विचारला होता, पण कोड बरे होईल अशी खात्री कुठल्याच डॉक्टरने दिली नव्हती. त्याने काहीच प्रत्युत्तर दिले नाही, पण पुडक्याबरोबर एक पाकीट तिच्या हाती देऊन त्याने म्हटले, हे दोनशे रुपये तुझ्याजवळ ठेव. भावना वेगाने तिचा कंठ दाटला. बोलण्यासाठी तिने मान उचलली, पण तेवढ्यात तो खोलीतून निघून गेला. दुसऱ्या दिवशी तिची निघायची वेळ झाली तेव्हा सासूबाईंनी आपल्या भाचीला म्हटले, लीले, तिची ओटी भरून टाक. देवघर आता तिला वर्ज्य झाले असल्यामुळे जाऊबाईंनी देवघरासमोर तोंड करून जेवणघरात पाट मांडला. ओटी भरण्याचा हा केवळ लोकोपचार आहे हे सुधाला दिसत होते. ओटी भरून घेताना तिच्या मनात आले, स्मशानात नेण्यापूर्वी मृत सवाष्णीची ओटी भरण्याचा रिवाज असतो ना, त्यातलाच हा प्रकार आहे. या वाड्यात यापुढे आपले पाऊल पडणार नाही असे राहून राहून तिच्या अंतर्मनाला वाटत होते. दाराशी गाडी आली तशी ती वडील माणसांच्या पाया पडली. आशीर्वादाची आशा असली तरी अर्थातच अपेक्षा नव्हती. पण शेवटच्या क्षणीही संस्कारात, माहेरी मनात मुरलेल्या रीतभातीत कुठे उणेपणा दिसू नये अशी तिची इच्छा होती. माधव पहाटेच कुठे बाहेर निघून गेल्याचे तिला मोलकरणीकडून कळले होते. तो परत केव्हा येणार याची तिला कल्पना नव्हती. थोड्या वेळापूर्वी ती त्याच्या खोलीत गेली होती तेव्हा त्याच्या प्रवासी बॅगा भरून ठेवलेल्या तिला दिसल्या. त्या एकंदर तयारीवरून तो कुठेतरी दीर्घकाळ प्रवासाला जाणार असावा एवढाच अंदाज तिला करता आला. टेबलावरच्या त्याच्या फोटोला मनात साठवीत तिने मनोमन नमस्कार केला आणि मग शुष्क मनाने व कोरड्या डोळ्याने ती जिना उतरली. आता गाडीत बसतानाही तिचे मन आणि डोळे कोरडेच होते. महाश्वेता या कादंबरीचा तिसरा भाग इथेच संपला. हा भाग तुम्हाला आवडला का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण भेटू महाश्वेता या कादंबरीच्या चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.